खऱ्या अर्थानं या ज्या सगळ्या राख्या आहेत त्याच नात्याचा भाव घेऊन या सगळ्या राख्या माझ्यापर्यंत पोचलेल्या आहेत. आणि मला विश्वास आहे की ज्याच्या पाठीमागे इतक्या बहिणींची प्रेम आणि माया आहे उसका कौन क्या बिगाड लेगा. त्यामुळे चित्राताई तुम्ही चिंता करू नका. खूप लोकांनी खूप प्रयत्न करून बघितले, पण कुठल्याही शस्त्रापेक्षा आणि कुठल्याही अस्त्रापेक्षा प्रेमाचे आशीर्वाद हे अधिक ताकदवर असतात. आणि म्हणूनच आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपली सेवा करण्याकरता मुख्यमंत्री पदाची जागा मला मिळाली. याचे शिल्पकार या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, हे जर मी म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.